पंजाबच्या 4थ्या इंजिनिअर बटालियनमध्ये सैनिक म्हणून सेवा बजावत असताना आजारी पडून मृत्यू झालेल्या मुरगोड तालुका Bailhongal गावातील विष्णू शिवपुत्रप्पा कारजोळ वय 25 यांच्या समाधीसाठी सरकारी जागा द्यावी या मागणीसाठी आंदोलन करत असलेल्या देशभक्त युवकांवर पोलिसांनी अमानुषपणे लाठीचार्ज केला. 15 मे रोजी दिल्लीतील मिलिटरी रुग्णालयात विष्णू कारजोळ यांचा मृत्यू झाला होता. 16 मे रोजी त्यांचे पार्थिव शरीर बेळगाव मार्गे मुरगोड येथे आणण्यात आले. गावात दाखल होता संपूर्ण गाव हळहळून गेला. शासकीय सन्मानासह त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. तहसील प्रशासनाच्या वतीने त्यांना भारतमातेसाठी प्राण अर्पण केलेल्या सुपुत्रास अंतिम सलामी देण्यात आली. सांबरा येथील लष्करी पथकाने 3 फेरी हवेत गोळीबार करून त्यांना सशस्त्र श्रद्धांजली अर्पण केली व सर्व धार्मिक विधी पूर्ण करण्यात आले. यावेळी परिसरातील जनप्रतिनिधी, अधिकारी उपस्थित होते. विष्णू कारजोळ यांच्या पार्थिवाचं मिरवणूक स्वरूपात गावातील प्रमुख रस्त्यांवरून नेण्यात आलं आणि हिंदू परंपरेनुसार गावातील स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश काळजाला भिडणारा होता. कर्तव्य बजावत असताना मृत्यू पावलेल्या देशभक्त विष्णू यांचा अंतिम संस्कार सरकारी जमिनीवरच व्हावा या मागणीसाठी शेकडो युवकांनी ठाम भूमिका घेतली. त्यामुळे काही काळ गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
Murgod police ठाण्याचे CPI Veerayya Mathpati आणि युवकांमध्ये बाचाबाची झाली. अखेर पोलिसांनी लाठीचार्ज करून युवकांना पांगवण्याचा प्रयत्न केला. युवकांनी भारत माता की जयचे गगनभेदी घोष करत अधिकाऱ्यांविरोधात घोषणा देत देशभक्तीपर गीते गायली. देशासाठी प्राण अर्पण केलेल्या वीर सैनिकांच्या अंतिम संस्कारासाठी सरकारी जागा नाकारल्याबद्दल व देशभक्त युवकांवर अमानुष लाठीचार्ज केल्याबद्दल माजी सैनिक व देशभक्त युवकांनी CPI Veerayya Mathpati यांच्यावर योग्य कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. Bureau report, KMM Marathi, Belgaum.